Shri Swami Samarth. Swami my life Sheetal ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याचशाच ताई आज शॉपला व्हिजिट करणार आहेत. आज वार शुक्रवार आहे आणि स्वामींची गुरु पौर्णिमा येते, तर भरपूर ताई पूजा साहित्य घ्यायला सोलापूर, कोणी हडपसर, कोणी वाघोली आणि बऱ्याच ठिकाणावरून सगळ्या ताई लोहगाववरून सुद्धा आलेले आहेत. तर आज शॉपला भरपूर गर्दी आहे. तुम्हाला जर पूजा साहित्य हवं असेल तर तुम्ही शॉपला येऊ शकता. शॉपचा जो टाईम आहे तो सकाळी नऊ ते संध्याकाळी सातपर्यंत आहे. याच वेळेवर तुम्ही पूजा साहित्य घेण्यासाठी आपल्या शॉपला येऊ शकता. तर चला माता लक्ष्मीचं दर्शन देतो तुम्हाला. आज वार शुक्रवार आहे. माता लक्ष्मीची बघा छान पूजा झाली आहे. तुमचा व्यवसाय असेल तर तुम्ही अशा प्रकारे माता लक्ष्मीला गजरा वगैरे घालू शकता. हे बघा स्वामींच्या मूर्त्यांचं डिस्पॅचिंग चालू आहे. सुंदर अशी बघा स्वामींची मूर्ती याच्यामध्ये बघा ही आपल्याकडे अष्टलक्ष्मीची डिश सुद्धा अवेलेबल आहे. आणि सुंदर अशी पितळेची स्वामींची मूर्ती, त्यासोबत गजांत लक्ष्मी, विठ्ठल रुक्मिणी, त्यासोबत बघू शकता विष्णू लक्ष्मी. ह्या अगरबत्ती लावण्यासाठी कडी आपल्याकडला बाऊल आहे बरं का. त्याचबरोबर बघा तुमचा व्यवसाय उद्योग चालत नसेल तर तुम्ही व्यवसायामध्ये अशा प्रकारे बाऊल बनवू शकता, ज्याच्यामध्ये पैसे चे नाणे आहेत, पॅरेट स्टोन आहे, रोज क्वार्ट्स आहे, त्यासोबत झिबो कॉईनसुद्धा आहे बरं का. आणि अष्टलक्ष्मी फ्रेमसुद्धा ठेवू शकता तुम्ही. क्लिअर क्वार्ट्स जो आहे तो राईट डिसिजनसाठी आहे. आणि सुंदर अशी पूजा आजची झालेली आहे. आणि तुम्ही शॉपला बघू शकता बऱ्याचशाच ताई आपल्या शॉपला आलेले आहेत, दुरून दुरून सगळेजण येत आहेत. तर बऱ्याच ताईंना गुरुपौर्णिमेनिमित्त पूजा साहित्य हवं आहे किंवा मूर्ती जर स्वामींची हवी असेल तरी दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. तर सगळ्या ताई दुरून आले, दादा आले, त्यासोबत बघा भरपूर ताई कुंचन घेण्यासाठी येत आहेत. तर कुंचन घेण्यासाठी बऱ्याच ताईंना शॉपला व्हिजिट करायची आहे. अशा ताईंनी स्वामी मूर्ती आटला तुम्ही व्हिजिट करू शकता. रविवारी आणि सोमवारी सुद्धा ह्यावेळेस शॉप चालू असणार आहे, कारण गुरु पौर्णिमा येते. तर तुम्ही सुद्धा सुंदर पूजा साहित्य घ्यायला आपल्या शॉपवरती या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तर व्यवसायाच्या ठिकाणी अशा प्रकारे लक्ष्मी मातेची तुम्ही छान मनोभावे सेवा करा आणि तुम्हाला सुद्धा ह्या सेवेचे खूप चांगले रिझल्ट येतील. आणि तुम्ही सुद्धा ही छान सेवा करून तुम्ही सुद्धा ह्या सेवेचा अनुभव आम्हाला नक्की शेअर करा. तर स्वामींचं सुद्धा दर्शन सर्वजण घेत आहेत आणि पूजा साहित्य घेत आहेत आणि तुपाचे दिवे असतील किंवा भरपूर आपल्याकडे पूजा साहित्य अवेलेबल आहे.